ते आश्वासनं देऊन सत्तेमध्ये आलं, पण गेल्या 5 वर्षामध्ये एकही आश्वासन ह्या सरकारनं पूर्ण केलेलं नाही. त्यांच्या काळामध्ये नोटबंदीसारखा निर्णय असेल तो पूर्ण फसलेला आहे. त्यामुळं देशातील अर्थव्यवस्था खिळखिळीत झालेली आहे. या देशामध्ये काळा पैसा गोळा करून प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये देऊ म्हणून अशी मोदींनी सांगितलं होतं आणि जनधन योजनेच्या अंतर्गत जनधन खाती सर्व बँकेमध्ये सर्वसामान्य जनतेने उघडली होती. त्या खात्यामध्ये आजपर्यंत एकही एक रुपयाही त्या मोदी सरकारनं टाकलेला नाही आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे, रोजगार मिळत नाही, बेरोजगारांची संख्या 4 कोटीच्या वर वाढलेली आहे. तरीही हे सरकार सुस्त आहे, भांडवलदारी कडे झुकलेलं सरकार आहे. त्यामुळं शेतकरी आणि कष्टकऱ्याची ह्या राज्यामध्ये हाल होत आहे. म्हणून ह्या देशाला एक सक्षम असा पर्याय निर्माण करण्यासाठी संभाजी ब्रिगेड लोकसभा निवडणूक लढवत आहे. येईल त्या लोकसभा निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 18 जागेवर आम्ही लढणार आहोत. त्यातलाच एक भाग म्हणून आम्ही सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही उमेदवार देणार आहोत. माढा मतदारसंघामध्ये आम्ही संभाव्य उमेदवार म्हणून आम्ही काशीसाहेब यांचं नाव आम्ही आत्ता जाहीर केलेलं आहे.
विशंभर.
अशाच पद्धतीनं आम्ही येईल त्या लोकसभेमध्ये विविध प्रश्न आणि विविध समस्या घेऊन जनतेपुढे जाणार आहोत आणि एक सक्षम पर्याय देण्याची भूमिका संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही येईल त्या लोकसभेमध्ये पार पाडणार आहोत.
ओके.
साधारणतः 18 जागेमध्ये आम्ही पुणे आहे, पंढरपूर, माढा, औरंगाबाद, नांदेड, बुलढाणा अशा विविध ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही उमेदवार उभा करणार आहोत.